नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. अभिजित नावाच्या हनुमानाला लंकेत घेऊ नका देवेंद्रजी, आमच्या लंकेत आग लागेल. हे शब्द आहेत पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील भाजपच्या बड्या नेत्यांची. विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील यांचा काल भाजप प्रवेश निश्चित करण्यात आला होता. त्यामुळे दोन दिवस झाले अभिजित पाटील हे भाजपात जाणार अशाच बातम्या प्रसिद्ध होत होत्या. मात्र काल भाजपचे किंगमेकर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत अभिजित पाटील यांची सोलापूरमध्ये बैठक झाली आणि या बैठकीत अचानक टर्निंग पॉइंट झाला. अभिजित पाटलांनी शेतकऱ्यांचा विठ्ठल वाचवा अशी विनंती फडणवीस यांना केली. त्यांनाही माहीत आहे की विठ्ठलची गेम कोणी केली आणि कशासाठी केली. त्यामुळे फडणवीस यांनी लगेचच अभिजित पाटील यांच्यासोबत एक तह केला की लोकसभेत भाजपला मदत करायची आणि आम्ही विठ्ठलला मदत करायची, मात्र भाजप प्रवेश तुर्तास तरी नको. अकलूजचे धवलसिंह मोहिते पाटील यांच्यापेक्षाही मोठा नेता म्हणून अभिजित पाटील यांची ख्याती असताना देखील फडणवीस यांनी चक्क यांचा प्रवेश नको म्हटले. त्यामुळे भाजपच्या दाल में कुछ तो काला है. कारण आहे पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील काही मातब्बर नेत्यांनी अभिजित पाटील यांना भाजपमध्ये घ्यायला विरोध केला. मग अभिजित पाटलांनी करायचं तर काय करायचं, तर अभिजित आबांनी बाहेरच राहून भाजपला मदत करायची. त्यांना ना शरद पवारांच्या राष्ट्रवादीमधून काम केले नाही पाहिजे आणि ते कोणत्याही पक्षात राहून मोठे झाले नाही पाहिजे, त्यांना कुजवायचं राजकारण खेळायचं. ही राजकीय कूटनीती पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील नेत्यांनी मांडली आहे. यातून शेतकऱ्यांचं हित या नेत्यांसमोर असल्याचं दिसत नाही. शेतकरी उपाशी मेला तरी चालेल, पण आपली गेम सक्सेस झाली पाहिजे एवढ्या धोरणाने भाजपचे नेते पछाडलेले आहेत. खरं तर या नेत्यांना वाटत असेल की अभिजित पाटलांचे पाय बांधले की मतदार शेतकरी भाजपला मतदान करेल, मात्र भाजपची केवळ ही वैचारिकताच आहे. कारण हा शेतकरी अगोदरच भाजपच्या E D, C B I, I T सारख्या केंद्रीय संस्थांवर आणि शेतकरी धोरणावर संतापलेला आहे. तर आता याच शेतकऱ्यांच्या राजवाड्याला त्यांनी थेट कुलूपच घातलंय. या कुलपामुळे अभिजित पाटील हे पळत भाजपमध्ये येतील, नाही आले तर त्यांची आर्थिक नाकेबंदी करून त्यांना संपवायचा असा डाव शेतकऱ्यांनी ओळखला आहे.
खरं तर हा गेम असा होता की बछड्याला भाजपमध्ये घेऊन प्रशांतराव परिचारकांच्या विधानसभेचा मार्ग सुकर करायचा. पण बछड्याची कंडिशन होती की विठ्ठल कारखान्याला कुलूप घालायचं आणि बंद कारखान्याचं प्रशासक व्हायचं. खरं तर विठ्ठल बंद पडला की शेतकरी वाड्यावर हेलपाटे घालतात आणि मालकाचे भक्त बनतात. आणि हाच प्रकार करण्यासाठी बछड्याला कारखान्याचा प्रशासक करायचं होतं आणि आपली राजकीय पोळी भाजायची हे भाजपचं ध्येय पंढरपूरच्या बड्या नेत्यांचे देखील होते. त्यामुळे मागील अनेक दिवसापासून अभिजित पाटील यांच्यावर कारवाई होणार हे फेसबुकच्या माध्यमातून सांगितले जायचे. मात्र अभिजित पाटलांनी हे जास्त मनावर घेतले नाही, त्यामुळे त्यांचा अखेर घात झाला. राहिला विषय अभिजित पाटील यांना भाजपात घ्यायचा. मात्र अभिजित पाटील हे भाजपात आले तर प्रस्थापित नेत्यांचं पितळ उघडं पडेल या भीतीने त्यांना नेत्यांनी विरोध केला आहे.